इथं माझ्या समोर एक ताई आहेत. ताई, कसं वाटतंय गणपती बाप्पा गावाला गेले आता, काय वाटतंय?
अ, माझं नाव विशाखा विश्वजित लिंगराज आहे.
तुमचं नाव सांगा आधी.
आम्ही सगळे सतनाम तरुण मंडळाचे आहोत. गणपती विसर्जन झाले आज, तर फार वाईट वाटतंय. जे दहा दिवस गणपती सोबत होते, असं वाटत होतं जसे की आमच्याच घराचे व्यक्ती आमच्यासोबत आहेत, पण आज जेव्हा ते जात आहेत तर भरून आलंय सगळ्यांना. दहा दिवस कसं गेले कळालंच नाही. ह्या दहा दिवसांमध्ये जे सगळे एकत्र होते, सगळ्यांना जे लोकमान्य टिळकांचं जे गोल होतं की सगळे मंडळ, सगळे लोक एकत्र यावं, ते सगळं तसं आपलं पण फील झालंय. कोरोना नंतर जसं सगळे एकटे एकटे राहायला चालू झा झालते, ते सगळं कुठेतरी मागं सोडल्यासारखं झालं आणि परत एकदा सगळे मिळून राहिलो असं वाटलं. फार आनंद झाला आणि आता गेले तर फार वाईट वाटतंय, बट ठीक आहे, येतील पुढच्या वर्षी बाप्पा लवकरच.
नमस्कार, माझं नाव अर्चना लिंगराज आहे. मी पण सतनाम तरुण मंडळाची एक सदस्य आहे. हे आमचं छोटंसं बाल तरुण मंडळाचं गणपती होतं. आम्ही सगळ्या महिलांनी विसर्जन करायला आलो. आम्हाला हे दहा दिवस खूप छान वाटलं. सगळ्या घरगुती बायकांना म्हणजे स्वयंपाक वगैरे करून अं, म्हणजे मंडळाजवळ वेगवेगळे स्पर्धा वगैरे असे घेत होते. खूप आनंद वाटत होतं. छान छान गोडधोड, म्हणजे रोज एक पदार्थ, रोज अं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, लापशी, शिरा असं वेगवेगळ्या प्रकारचे केलो आणि बुंदी लाडू, असं खूप छान वाटलं.
काय काय केलं बाप्पांसाठी रोज?
पण आता बाप्पा गेल्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटतं, आमच्या डोळ्यात पाणी आलं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला खूप दुःख वाटलं आहे. गणपती बाप्पा हे दहा दिवस होते, अं, अचानकच म्हणजे असं हे वाटतंय. तर एवढंच आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पूर्वी नदी आणि तलावामध्ये विसर्जित केलं जायचं बाप्पांना, यावेळेस बंदी आहे. आता कुंडांची व्यवस्था केली आहे, त्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
त्याबद्दल म्हणजे व्य- म्हणजे व्यवस्था चांगली झाली. स एक अं, आधी कसं व्हायचं की कोण पण जायचे किंवा बुडून त्यांचा मृत्यू व्हायचा, असं प्रकार घडायचे. आता ते होत नाही. चांगली गोष्ट आहे. व्यवस्था गव्हर्नमेंटनी चांगली केली.
लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र येऊन आपले जे काही विचार आहे, विनिमय आहे, ते होऊन ते अ, समाज प्रगती व्हावं असं वाटत होतं. पण आज मुलं इतकी प्रगत झालीत की आज या दहा दिवसामध्ये म मंद वर्षातले दहा दिवस हे कसं जातात कळत नाहीत. महिलांना मध्ये गौरी गणपती येतात, त्यामध्ये सुद्धा ते गोडधोड करून महिला अगदी स्वतःचं सुख दुःख विस- विसरून एकत्र येऊन जो आनंद साजरा करतो. आज बाप्पा आपल्या घरी गेले तर आम्हाला खूप वाईट वाटतं. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.